नमस्कार, आपण पाहता MaharashtraViralNews. उमरखेड येथे सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सिद्धार्थ दिवेकर यांचा वाढदिवस साजरा.
हा काव्य आहे. भीम टायगर सेनेचे शहर प्रमुख म्हणून स्वाभिमानाने दादासाहेबांच्या नेतृत्वामध्ये गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी अनेक प्रकारच्या समस्यांना नेहमीच प्रस्थापिताशी भिडलेले आहेत. असे सिद्धार्थ भाऊ दिवेकर यांचा या ठिकाणी सदतीसावा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. बंधूंनो, मला वाटतं की दादाचा वाढदिवस सायंकाळच्या सत्रामध्ये घ्यावा, नियोजित घ्यावा. सायंकाळच्या सत्रामध्ये सर्व मंडळी त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उपस्थित होता येईल, परंतु तिकडे तिकडे कामाच्या गडबडीमुळे सर्वजण उमरखेड शहरामध्ये आजूबाजूला असल्यामुळे या ठिकाणी दादांचाही काही अनेकांना काही कामं असल्यामुळं आपण या ठिकाणी ठिकाणी या ठिकाणी दादांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. बंधूंनो, वाढदिवस आपण कोणाचे करावे, कशासाठी करावे, का करावे? चळवळींच्या कार्यकर्त्यासाठी हा वाढदिवस करण्यामागचा वेगळा हेतू असतो. कार्यकर्त्यांना, नेतृत्वांना उभारी मिळावी, त्यांना ऊर्जा मिळावी आणि समाज उपयोगी काम करण्यासाठी नेहमीच
असं बाबासाहेब.
त्यांना ताकद मिळावी या हेतूने आपण या ठिकाणी मुवमेंटच्या कार्यकर्त्यांचे, मुवमेंटच्या नेत्यांचे आपण वाढदिवस साजरे करीत असतो. बंधूंनो, सिद्धार्थ भाऊ आपला सर्वांना माहित आहे, सर्वांच्या परिचयाचे आहेत. जरी कीर्ती मूर्ती लहान असेल तरी कीर्ती महान. केवढाही प्रस्थापित, केवढाही माणूस असेल, केवढाही ताकदवान असेल, कितीही श्रीमंत असेल, प्रखरपणे आपली लेखणी ते पत्रकारितेच्या माध्यमातून, आपली लेखणीच्या माध्यमातून ते अन्यायाच्या विरुद्धामध्ये डागण्याचं काम करतात. आणि निर्भीड पत्रकारिता म्हणून एक आपल्या या उमरखेड शहरामध्ये त्यांचं नाव आपण ऐकत आहोत, आपण नाव त्यांचं पाहत आहोत. या ठिकाणी पत्रकारितेचं स्वरूप आजच्या या काळामध्ये जरी बदललेलं असलं तरी मुवमेंट पहिल्यांदा आणि पत्रकारिता नंतर असा दृष्टिकोन नेहमी नेहमी ठेवून सिद्धार्थ भाऊंनी नेहमीच समाजासाठी कुठल्याही शोषित, वंचित, कष्टकरी जो गोरगरीब समाज असेल त्या समाजाच्या समस्या आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून कधी कोणाच्या कडून पैशाची अपेक्षा न करता, कधी कोणत्या मोह न बाळगता नेहमी जमेल त्या पद्धतीने वेळेतला वेळ काढून सर्व सामाजिक कार्यामध्ये सुद्धा, सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये असतो. आणि या उमरखेड शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून भीम जयंतीचा असो, कुठल्याही सामाजिक कार्याचं या ठिकाणी आयोजन असो, त्या कार्यामध्ये हिरारीने पुढाकार घेऊन अतिशय उत्कृष्टपणे नियोजन, मॅनेजमेंट अतिशय जबरदस्त करून सर्व प्रकारचे प्रोग्राम, सर्व प्रकारचे कार्यक्रम यशस्वीरित्या घडवून आणतात. त्यामध्ये त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये खरोखरच उल्लेख उल्लेखनीय असं काम असल्याबद्दल आज दादांच्या वाढदिवसानिमित्त अजून त्यांना काम करण्याची प्रेरणा मिळो, अजून त्यांना काम करण्याची ताकद मिळो आणि त्यांना आजच्या या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्वांच्या वतीने मी त्यांना आरोग्यदायी निरोगी असं जीवन मिळो आणि त्यांच्या लेखणीला अजून धार येवो, अजून त्यांना तथागत भगवान गौतम बुद्ध बाबासाहेब आंबेडकर समाजासाठी काम करण्याची सद्बुद्धी अजून देवो. या ठिकाणी मी मंगलकामना व्यक्त करतो. दादांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने पुनश्च मी वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना धन्यवाद. यानंतर आमचे पत्रकार डॉक्टर पठाण साहेब यांच्या वतीने भाऊंचे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून एक ऍक्टिव्ह असे सक्रिय असे अनामासाचे पत्रकार म्हणून या ठिकाणी आमचे आयुब पठाण साहेबांच्या वतीने या ठिकाणी एक पत्रकार एका पत्रकारांचं या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ हार अर्पण करून या ठिकाणी स्वागत करीत आहेत. या ठिकाणी सर्वजण आपण टाळ्यांच्या गजरामध्ये
ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर आयुब पठाण यांच्या हस्ते निर्भीड पत्रकार सिद्धार्थ दिवेकर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार.
यानंतर या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष म्हणून गेल्या अनेक वर्षापासून निरपेक्ष भावनेने कुठला उद्देश न ठेवता लढत राहणे, लढा देणे, त्यांच्या अंगामध्येच लढा देणे हा गुण आहे, त्यांच्या रक्तामध्येच लढणे हा गुण आहे, असे असलेले आमचे कोबरा या ठिकाणी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दोन शब्द बोलतील.
सर्व युवकांचे श्रद्धास्थान या उमरखेड शहर नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये ज्यांच्या लेखणीच्या माध्यमातून काम चालते असे आमचे मित्र सिद्धोदय सिद्धार्थ दिवेकर साहेब यांच्या अड
सदतीसव्या.
सदतीसाव्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीनं त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम करत आहोत. तरी शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, मागासवर्गीय या सर्व समाजाच्या व गोरगरिबांच्या न्याय आणि हक्कासाठी त्यांची लेखणी चालते, याबद्दल आम्हाला त्यांचा स्वाभिमान आहे. म्हणून आजच्या दिवशी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी पुढे समोर काम चालू ठेवावं आणि या संबंध तमाम बहुजन समाजातील जनतेला व शेतकऱ्याला, शेतमजुरांना न्याय मिळवून द्यावा असं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर या ठिकाणी डॉक्टर पठाण साहेब, पत्रकार साहेब या ठिकाणी भाऊंना वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी बोलणार आहेत.
आज तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार यांच्या पायथ्याशी जे आप आज आपण वाढदिवस साजरा करत आहोत, खरोखरच आपण सर्वजण उपस्थित झालो. छोटेखानी का असेना, आमचे सिद्धार्थभाऊ दिवेकर हे सामाजिक काम करत असताना, पत्रकारिता करीत असताना ते सामाजिक बांधिलकी नेहमी जपत असतात आणि आपल्या मा.
आम्ही काल.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र श्यामभाऊ धुळे, जिल्हा कार्याध्यक्ष यवतमाळ, तसेच देवानंद पाईकराव, भीमशाहीर, त्यानंतर सिद्धोवन दिवेकर, नवसागरे साहेब, आढागळे, देवानंद पाईकराव, डॉक्टर आयुब पठाण या सर्वांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ माझा सदतीसावा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. तसेच डॉक्टर आयुब पठाण यांनी सामाजिक कार्याचा आढावा घेऊन माझा या ठिकाणी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे बबलू भालेराव यांनी सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ व केक आणून या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा केलेला आहे. मी तसेच सोशल मीडियाच्या मार्फत व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक या सोशल मीडियामार्फत मला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या सर्वांची सुद्धा या ठिकाणी मी असेच प्रेम माझ्यावर राहावं आणि या ठिकाणी मी सर्वांचे या ठिकाणी आभार व धन्यवाद मानतो. जय भीम.